महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये CCMP धारक डॉक्टरांची रजिस्ट्रेशन करण्यास स्थगिती दिल्याबद्दल जामखेड तालुका होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनतर्फे आज जामखेड येथे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसेच संदर्भात 16 जुलै 2025 रोजी आझाद मैदान, मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येणार आहे. या उपोषणास जामखेड तालुक्यातील होमिओपॅथिक डॉक्टरांचा पाठिंबा असणार आहे. आपल्या या माध्यमातून आम्ही शासनास विनंती करत आहोत की लवकरात लवकर रजिस्ट्रेशन चालू करून ग्रामीण भागातील आरोग्यसेवेचा प्रश्न सोडवण्याचीही मागणी निवेदन देतावेळी डॉक्टरांनी केली आहे. निवेदन देण्यास संघटनेचे अध्यक्ष doctor Sanjay Raut, doctor Suresh Kashid, doctor Tanaji Ralebhat, Kharda असोसिएशनचे अध्यक्ष doctor Bipin Lad, doctor Ashok Bangar, doctor Rajkumar Sanap, doctor Pradeep Kudke, doctor Prashant Shahane, doctor Mukund Omase, doctor Ajay Yadav सह अनेक जण उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना या संदर्भात निवेदन दिलं आहे की साधारण CCMP pass out झालेले जे आमचे BHMS धारक लोक आहेत, त्या लोकांनी 2017 ते 18पासून CCMP हा कोर्स पूर्ण करून त्याच्यामध्ये महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल याच्यामध्ये आम्हाला नोंदणी व्हावी असं आमचा गेल्या एक 10 वर्षापासूनचा हा प्रयत्न आहे. परंतु काही तांत्रिक आणि कायदेशीर अडचणी आल्यानंतर या गोष्टीला स्टे लावण्यात आला होता. तो गेल्या महिन्यामध्ये कोर्टाने स्टे उठवला आणि आम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी मोकळीक दिली गेली. परंतु काही वैद्यकीय संघटना इतर ज्या आहेत त्यांनी शासनावर दबाव आणून या ठिकाणी हा जे रजिस्ट्रेशन चालू झालं होतं आमचं 16 तारखेपासून होणार होतं, त्याच्यावरती शासनाच्या करवी दबाव आणून ते या आदेशाला स्थगिती दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत की हा निर्णय जो स्थगित झाला आहे तो पूर्णपणे रद्द करावा आणि आमचं रजिस्ट्रेशन पूर्णपणे पहिल्यानुसार नियमानुसार चालू करावं, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत.
CCMP हा जो शासनाने एक वर्षाचा कोर्स दिलेला होता 2016पासून, आज तागायत जे साधारणपणे 13,000 डॉक्टर महाराष्ट्रातून झालेले आहेत. खेडोपाडी, तांड्यानी, वस्तीवरती जे सर्व्हिस देत आहेत, जे कोरोनाच्या पिरियडमध्ये जीवाशी रान करून, जीवाशी खेळून आम्ही रस्त्यावर उतरून लाखो लोक आम्ही वाचवले. त्यावेळेस शासनाला आमची गरज होती, तेव्हा आमचं अक्षरशः 108 लावण्यासुद्धा आम्हाला शिफारस दिली होती. आम्ही कोर्स पण केला त्यासाठी. त्यानंतर एक कोरोनाचा पिरियड गेला की आम्हाला हाकलून दिलं. आता परत आमचं 10 वर्षापासून आमचं स्ट्रगल चालू आहे की आमचं महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन व्हावं, जेणेकरून आम्हाला अधिकृत नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक म्हणून आम्हाला परवानगी मिळावी. तर ती झाली पण होती. ते 30 जूनला तो आदेशही पारित केला होता आणि 16 जुलैपासून आमचं रजिस्ट्रेशन चालू होणार होतं. तर इंडियन मेडिकल असोसिएशननी महाराष्ट्रातल्या मेडिकल कौन्सिलनी मुख्यमंत्री आणि तत्सम प्रशासकीय लोकांवरती दबाव आणून त्या प्रथम आदेशाला 11 तारखेला स्थगिती दिली आणि आमचं MMCमध्ये रजिस्ट्रेशन होणार होतं, ते कॅन्सल करण्यात आले. त्यामुळं आता नाविलाजाने आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आलेला आहे आमच्याकडनं. आता आमचे 16 तारखेपासून मुंबईला आझाद मैदानावरती आमरण उपोषण आहे. आमचे वरिष्ठ जे डॉक्टर्स आहेत ते ते उपोषणाला राहणार आहेत. त्याला सर्व आम्ही पाठिंबा देणार आहोत. आम्ही सर्व हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी जाऊन आमरण उपोषण करणार आहोत. तरी शासनाला अशी विनंती आहे की आमचं मेडिकल कौन्सिल ऑफ महाराष्ट्र यामध्ये BHMS CCMP डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन व्हावं आणि आम्हाला खेडोपाडी वैद्यकीय व्यवसाय करण्याची संधी द्यावी, असं निवेदन आम्ही आज तहसीलदार साहेबांना देत आहोत. धन्यवाद.